महाशिवरात्री निमित्त त्रिवेणीश्वराला हजारो भाविकांची मांदियाळी, हर हर महादेवाचा जयघोषानं परिसर दुमदुमला. महाशिवरात्री उत्सवाच्या निमित्तानं नेवासा तालुक्यातील सुरेशनगर हंडी निमगावच्या मध्यावर असलेल्या स्वयंभू महादेव श्री क्षेत्र त्रिवेणीश्वर येथे हर हर महादेवाचा असा गजर करत विविध धार्मिक कार्यक्रमांनी महाशिवरात्रीचा उत्सव साजरा करण्यात आला. त्रिवेणीश्वर देवस्थानचे महंत श्री रमेशगिरी नंदजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या महाशिवरात्री उत्सवाच्या निमित्तानं दिवसभरात हजारो भाविकांनी स्वयंभू त्रिवेणीश्वर महादेवाचं दर्शन घेतलंय. ब्रह्मलीन भक्त प्रल्हाद महाराज यांच्या कृपा आशीर्वादानं झालेल्या महाशिवरात्रीनिमित्त पहाटेच्या सुमारास वेदमंत्रांच्या जयघोषात त्रिवेणीश्वर शिवलिंगास महंत श्री रमेशगिरी नंदजी महाराज यांच्या हस्ते रुद्राभिषेक, दुग्धाभिषेक घालण्यात आलेला आहे. मंदिराच्या सभामंडपात दर्शनबारी तयार करण्यात आली होती. महाशिवरात्री उत्सवाच्या निमित्तानं आमदार शंकरराव गडाख यांनी भेट देऊन त्रिवेणीश्वराचं दर्शन यावेळी घेतलं आहे. त्रिवेणीश्वर भक्त मंडळाचे सर्व सेवेकरी हे तनमनधनानं या ठिकाणी सेवा देऊन स्वयंसेवकांची भूमिका बजावताना दिसून आलेले आहेत. नगर संभाजीनगर हायवेवरील त्रिवेणीश्वर मंदिराच्या मुख्य कमानीपासून ते त्रिवेणीश्वर मंदिराच्या प्रांगणात यात्रा भरली होती. खेळणी, सौंदर्य प्रसाधने, गृहोपयोगी वस्तूंचं स्टॉल, रसवंती गृहे, शीतपेयांची दुकाने ही मोठ्या प्रमाणात थाटण्यात आली होती. मंदिर प्रांगणात करण्यात आलेली कारंजा आरास देखावा सर्वांचं लक्ष वेधून घेत होती. भाविकांच्या गर्दीनं व भगवान शंकराच्या करत असलेल्या नामस्मरणानं येथील वातावरण शिवमय झालं होतं. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.
पंचदिनात्मक नामसप्ताह आयोजित केलेला, त्याचा असणारा आज शिवरात्रीचा पर्वकाळ. या शिवरात्रीच्या पर्वकाळामध्ये सकाळी 6 वाजल्यापासून रात्री 11 वाजेपर्यंत अखंड फराळाची व्यवस्था भाविकांकरता या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तरी भाविकांना नम्र विनंती आहे की दर्शन रांगेमध्ये घ्यावं आणि रांगेमध्ये दर्शन घेऊन आपण या ठिकाणी प्रसादाचा आस्वाद घ्यावा. आज दिनांक
विविध विकास कामं.
या ठिकाणी विविध असणारे विकास कामं सध्या चालू आहेत. ते असणार अनेक असणाऱ्या नेत्यांच्या आणि असणाऱ्या माध्यमातून या ठिकाणी विकास कामं शेवटाकडे जातील अशी आशा त्रिवेणीश्वराच्या या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझ्या वाणीला या ठिकाणी पूर्ण देतो.